हिंदू धर्मरक्षक योगेश भाऊ सुर्यवंशी यांना मारण्याचा कट रचण्यात आला असून सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन परिसरात काही समाजकंटकांनी त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्नही केला व काही दिवसांपासून त्यांच्यावर नजर ठेवून आहेत व काही लोक त्यांना मारण्याचा डाव रचत आहेत अशी शंका आहे. योगेश भाऊ सुर्यवंशी हे कायमच धर्मकार्यामध्ये अग्रेसर आहेत, त्यामुळेच त्यांना टार्गेट केले जात असल्याचं बोलले जात आहे. या संदर्भात दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते जमले होते.
तो काय कोणाचं अगेन्स्ट काही करत नाही. तो आमचा मित्र, आम्ही सगळे वेगवेगळ्या पक्षाचे आहे. मी आता शिवसेना ठाकरे गटाचा उपशहर प्रमुख आहे, पण तो मित्र आहे आमचा. त्याच्यावर जर वॉच ठेवून असं होणार असेल तर ते जे कोणी आहेत आणि ते खुल्या छातीने सांगता येते लोकांना का आम्ही आम्हीच का गेम करण्यावाले करते, तर हे कुठल्या प्रकारे सहन होणार नाही. एवढंच आमचं म्हणणं आहे, तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा.
मी बोललो कोणावर? बांगलादेशीवर. यांना लागायचं काही काम नाही,
काहीच काम नाही यांना.
काहीच गरज नाही. मी बांगलादेशी विरोधात आवाज उठवतो, मग तो आपल्या देशात नाही उठवायचं, मग कुठं उठवायचं? हा? तर एवढा राग येण्याचं काही कारण नाही त्यांना. कालही पाहिलं तुम्ही त्यांचं ते बांगलादेशी दिखाव बोले.
बोलणं त्यांचं थोडं ॲग्रेसिव्ह.
तू कशाला लोड घेतो? बांगलादेशी आहे का नाही तर तपास पोलीस करतील. आणि ना मी जेव्हा बा- मार्केटमध्ये जातो ना, मी एकदा दोनदा बघितलं माझ्या मागं मागे हिंडायची, तर मला डाऊट आलाच होता, यार हे काय माझ्या मागं फोन काढायचे. मी थोडंसं इग्नोर केलं. मग मला काल दोन तीन जण ते वॉचवर होतेच म्हणजे ते काल ते त्यांना करायचंच होतं, पण ते नाही झालं.
काल तुम्ही योगायोगाने वेळेत पोहोचले, पुढची घटना खरंच वाचली.
हा
म्हणजे आम्हाला पण तिथून त्या लोकांमधून माहिती मिळते, मी त्या माहितीनुसार सांगतो. तुम्ही त्या तिथं म्हणजे एकदम टायमिंगवरती तुम्ही तिथे गेले, ती घटना पुढची टळली, थांब.
नेरकरांनी तर तो आम्ही तो आवाज लावून धरला असता तर आम्ही पोलीस स्टेशनला त्याबाबत निवेदनं दिले होते की संगमनेरमध्ये जितके बांगलादेशी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. परंतु संगमनेर या ठिकाणी एस डी पी आय नावाचा जो पक्ष या ठिकाणी आला, जो पी एफ आय या संघटनेचा एक सोबत असणारा जो घटक पक्ष आहे, जो अतिरेकी पक्ष आहे, जो अमित शहा गृहमंत्री आहेत या भारत देशाचे, त्यांनी त्याच्यावर बंदी आणलेली आहे. हा पक्ष या ठिकाणी स्थापन झालेला आहे. तर या पक्षाने काय केलं, आठ दहा दिवस झाले हे माझ्या मागे रेकी करतायत, म्हणजे माझा पाठलाग करणं, माझ्यावर वॉच ठेवणं. काल त्याची अशी घटना घडली की मी स्टँडवरून जात असताना ते माझ्या मागे मागे होते, तर आपल्या मुलांनी त्यांना धरलं आणि तिथं त्याची वादात रूपांतर झालं आणि ते पोलीस स्टेशनमध्ये येऊन ते मिटलं. ज्यावेळेस आम्ही पोलिसांसोबत बसलो तर त्यावेळेस सगळा खुलासा झाला की ते मला मारण्याचा प्रयत्न त्यांचा होता. आणि आताही आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं पी आय साहेबांना, त्यांनी ते सांगितलं की आम्ही माहिती काढली असता त्यांचं असंच बोलण्यातून त्यांनी जी माहिती दिली की हे जे पक्षाचे आहेत एस डी पी आयचे जे लोक, हे मला मारण्यासाठी प्रयत्न करत होते आणि करणार आहेत असं मला हे लोकांकडून कळालं. आणि त्यांच्याच लोकांमधूनही असं कळालं की ते जेलमध्ये बसायला तयार आहेत आणि मारायलाही तयार आहेत. याचं कारण असं की त्यांचं असं म्हणणं आहे की तू बांगलादेशींविरुद्ध जो आवाज उठवतोय तो उठवू नको. का उठवायचा नाही? हा देश भारत देश आहे, हा हिंदूंचा देश आहे. इथं बांगलादेशी जे आहेत संगमनेरमध्ये त्यांच्या विरोधात मी आवाज उठवणारच आहे, याच्या पुढे उठवील. ज्याला कोणाला हे बाहेरचे आलेले आहेत यांना त्रास आहे. हे जे पी डी एफ I वाले जे आहेत हे बाहेरचे लोक आहेत, यांना त्रास आहे. आणि आमचं म्हणणं आहे की आता पी I साहेबांनी आम्ही निवेदन दिल्यावर जे जे आम्ही त्यांना नावं दिलेले आहेत संशयित, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. जर उद्या इथं काही घटना घडली तर याचे पडसाद भयंकर असतील, हे मी त्यांनाही पोलीस स्टेशनला मी सांगितले निवेदनाद्वारे. मला असं अजून म्हणायचं आहे की हे जे पक्ष तुम्ही इथं स्थापन केलेलं आहे याच्यावर लवकरात लवकर गृहमंत्री आपले फडणवीस साहेब आहेत, त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत, त्यांची भेट घेणार आहोत. आपले स्थानिक विखे पाटील आहेत, विखे पाटील साहेब, त्यांना निवेदन देणार आहोत. ह्या पक्षावर बंदी घालावी, हे जे कोण आहेत कार्यकर्ते यांच्यावर कारवाई करावी. आज हे माझ्यापर्यंत येत आहेत म्हणजे यांचं धाडस खूप भयानक आहे. हे हे जे करतायत याला आम्ही घाबरत नाही. आणि जे स्थानिक मुस्लिम आहेत हे यांनी मला वाटलं स्थानिक मुस्लिमांकडून हा त्रास आहे, पण हे जे बांगलादेशी आहेत या बांगलादेशींकडून हा त्रास होतोय. आणि मला वाटतं यांच्या ज्या गिदड धमक्या याला आम्ही घाबरणार नाहीत, कारण हा हिंदू माझ्यासोबत आहे संगमनेरचा, या महाराष्ट्रातला हिंदू माझ्यासोबत आहे. त्याच्यामुळं आता पी I साहेब काय काय कारवाई करतात आपण बघू.
खऱ्या अर्थानं संगमनेर शहर आणि तालुका सर्व धर्म समभाव या पद्धतीने चालणार आहे. गेल्या देशामध्ये बांगलादेशी घुसखोर हे एकटा महाराष्ट्रात नाही तर सर्व हिंदुस्थानाचा मोठा प्रश्न आहे. त्यासाठी सर्व गावातून, शहरातून, जिल्ह्यातून हा विषय उठतोय. तर काही धर्माचे लोक असतील, पक्षाचे लोक असतील, यासाठी आवाज उठवत आहेत. परंतु काही गैरसमजामुळे एखाद्या व्यक्ती जो धर्माचा ज्याच्या त्याच्या धर्माचं काम करत असेल त्याला टार्गेट करून त्याला जीव्या मारण्याचा जो प्रयत्न करण्याचा जो त्यांचा प्रयत्न आहे, या गोष्टीचा शिवसेना शहराच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. आणि तसंच ज्या घटना जी जी माहिती आज योगेश भाऊंबद्दल मिळतीये की त्यांच्या जीवाला धोका आहे, सदर माहिती मी आपल्या तालुक्याचे तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय अमोल भाऊ खताळ यांना फोनद्वारे मी कळवलेले आहे. ते या घटनेची माहिती घेणार आहे व त्या पुढील काही सूचना असतील ते पोलीस स्टेशनला करतील. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.